आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहकांसाठी अर्थात एसबीआय बँकेच्या खातेधारकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेधारकांसाठी मोठा दिलासा दिला आहे. आता खातेदारांना बँकेशी संबंधित छोट्या मोठ्या कामांसाठी बँकेत जाऊन लांबच्या लांब रांगेत ताटकळत उभे राहण्याची गरज भासणार नाही. आता मोबाईलद्वारे पैसे ट्रान्सफर करणाऱ्या ग्राहकांना एस एम एस शुल्क भरावे लागणार नाही. एसबीआय बँकेने जाहीर केले की मोबाईल फंड ट्रान्सफर वरील एस एम एस चार्ज आता माफ करण्यात आले आहे. म्हणजे एसबीआय बँकेचे ग्राहक आता कोणतेही एक्स्ट्रा चार्ज न देता यू एस एस डी सुविधेच्या मदतीने सहजपणे मोफत बँकिंग व्यवहार करू शकतील. स्टेट बँक ऑफ इंडियाने ही माहिती आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करून ग्राहकांना दिली आहे. एसबीआय बँकेने आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे की मोबाईल फंड ट्रान्सफरवरील एस एम एस चार्ज तर माफ झालेच आहे, याचबरोबर ग्राहक पैसे पाठवणे, पैशांची विनंती करणे, बँक खात्यातील बॅलन्स तपासणे म्हणजे बॅलन्स चेक करणे, मिनी स्टेटमेंट पाहणे आणि युपीआय पिन बदलणे या सर्व बँकिंग सुविधांचा लाभ ग्राहक कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय घेऊ शकतात. आता पाहू हे यू एस एस डी म्हणजे काय. अनस्ट्रक्चर्ड सप्लिमेंटरी सर्व्हिसेस डेटा सामान्यतः टॉक टाइम बॅलन्स किंवा अकाउंटची माहिती तपासण्यासाठी म्हणजे जाणून घेण्यासाठी आणि मोबाईल बँकिंग व्यवहारांसाठी वापरला जातो. ही सेवा फीचर फोनवर काम करते आणि कोणताही एसबीआय बँकेचा खातेदार या सेवेचा लाभ घेऊ शकतो. मात्र फीचर फोन वापरणाऱ्या ग्राहकांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. आता दुसरी महत्वाची व दिलासादायक बातमी पाहूया. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच आरबीआयने सर्वच बँकांच्या खातेधारकांसाठी दिलासा दिला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ई केवायसी संदर्भात अलीकडेच एक मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे आता केवायसी करण्यासाठी सर्वच बँकेच्या ग्राहकांना वारंवार बँकेत जाण्याची गरज राहणार नाही. यासाठी आरबीआयने देशातील सर्व बँकांना मार्गदर्शक सूचना देखील जारी केल्या आहे. बँक खातेदारांनी ग्राहकांची ओळख पटविणारी केवायसी बाबतची वैध कागदपत्रे बँकेकडे दिली असल्यास ती अद्ययावत करण्यासाठी म्हणजेच अपडेट करण्यासाठी किंवा नूतनीकरणासाठी प्रत्यक्ष बँकेच्या शाखेत जाण्याची आता आवश्यकता राहणार नाही, असे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्पष्ट केले आहे. आता केवायसी प्रक्रिया खातेदारांना घरी बसून पूर्ण करता येणार आहे. ही केवायसी सुविधेद्वारे ग्राहक हे काम कोणत्याही ठिकाणाहून सहज करू शकतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेल्या एका प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की ग्राहक आता बँक शाखेत न जाता घर बसल्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील केवायसी प्रक्रिया पूर्ण करू शकतील. याशिवाय आरबीआय ने म्हटले आहे की केवायसी मध्ये कोणताही बदल न झाल्यास केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी खातेधारकाचे सेल्फ डिक्लेरेशन देखील पुरेसे आहे. रिझर्व्ह बँकेच्या म्हणण्यानुसार सर्व बँकांना अशी सुविधा देण्यास सांगण्यात आले आहे, ज्यामध्ये ग्राहकांच्या सेल्फ डिक्लेरेशनची प्रक्रिया समोरासमोर नसलेल्या चॅनेलद्वारे म्हणजे जसे की online banking, internet banking, mobile ऍप्लिकेशनने देखील पूर्ण केली जाऊ शकते. ही सुविधा सुरू झाल्यानंतर सर्वच बँकांच्या खातेदारांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण त्यांना घर बसल्या किंवा कोणत्याही ठिकाणाहून केवायसी करता येईल. आता या कामासाठी त्यांना बँकेत फेऱ्या मारण्याची गरज भासणार नाही व तसेच बँकेतील लांबच्या लांब रांगेत उभे राहण्याची गरज राहणार नाही.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.